नमस्कार, मी Priya, माय चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालक गरगटी भाजी. त्यासाठी मी भाजी घेतलेली आहे, धुवून बारीक चिरलेली आहे. एका भांड्यात आपण पालक चिरलेला घालून घेणार आहोत. जरासं मीठ घालणार आहोत चवीनुसार, त्या भाजीला आपली चव येण्यासाठी. आणि जरासं पाणी. आपण गॅसवर ठेवलेली आहे भाजी, जरासं झाकण ठेवायचं आहे. भाजी लगेच शिजते, बघू शकताय शिजलेली आहे आपली भाजी. आपण रवीच्या साहाय्याने आपण त्याला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरमधली चव आणि रवीनं बारीक केलेली चव खूप सुंदर लागते, फरक आहे. झालेले आहे. तेल, बारीक केलेली मिरची, जिरं, मोहरी, लसूण आणि आपण पावट्याचे दाणे पण टाकणार आहोत जरासे, आणि शेंगदाणे, हळद आणि बारीक केलेली भाजी आपण त्यात टाकणार. सगळं मिक्स करून जरासं पाणी ओतून चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. जरासं बेसन पीठ, बघू शकताय झालेली आहे आपली भाजी. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.